थेंबा मधुनी अंकुर उगवूनी यावा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी Prithviraj Patil, marketing executive, Sangli division. तर आज आपण पलूस या ठिकाणी आहे द्राक्ष प्लॉटवरती. आपण शेतकऱ्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांनी कोणते आपले ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे प्रोडक्ट वापरले आणि त्यांना कशा पद्धतीने त्याचा रिझल्ट आला. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा शेतकरी बंधूंनो.
किरण शंकर धुमके, राहणार पलूस, जिल्हा सांगली.
Mobile number?
Mobile number 9372425043. आपले ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे नेक्सॉन हे प्रोडक्ट वापरलेलं आहे. याचा रिझल्ट आम्हाला उत्कृष्ट आलेला आहे. झाडामध्ये साईजमध्ये सुद्धा फरक पडलेला आहे आणि झाडामध्ये जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती थोडी वाढलेली असे वाटत आहे आणि झाडाला जे फुटवा वगैरे आहे त्यामध्ये काळोखीचे सुधारणा अशी वाटत.
शेतकरी बंधूंनो, आपण या ठिकाणी बघू शकता घड कशा पद्धतीने बाहेर पडलेले आहेत. तर आपण आमच्या शेतकरी बंधूंना काय आव्हान कराल नुकसानबद्दल?
नुकसान खराब वातावरणामध्ये मारली तर डावणीच्या विरुद्ध प्रतिबंधक हा चांगलं काम करते. तसेच झाडामधील ग्रोथसुद्धा सुधारण्यास मदत करत आहे.
शेतकरी बंधूंना वापरण्यास काय हरकत नाही.
वापरण्यास काही हरकत नाही.
धन्यवाद.
अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला वपणाला. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य.